नाशिक शिक्षक मतदारसंघात अमृतराव उर्फ आप्पासाहेब रामराव शिंदे यांनी गुरुवारी 6 जूनला दुपारी 12:30 वाजता उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यामुळे निवडणुकीत नवीन ट्विस्ट तयार झालाय. शिक्षकांच्या समस्या आणि विविध प्रलंबित मागण्या सोडविण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची माहिती अमृतराव उर्फ आप्पासाहेब रामराव शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसिद्धी माध्यमांसोबत बोलताना दिली आहे. विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांच्याकडे आप्पासाहेब रामराव शिंदे यांनी मोठ्या शिष्टमंडळाच्या उपस्थितीत SM Lagad, Syed Mushtaq, Raosaheb Shelke, Kishor Dhumal, Shivdatt Bengal, Raj Gawande, Changdev Kadu, MS Langad, Sanjay Rokade, Balasaheb Mule, Balasaheb Nivdung, Bhausaheb Jiwande, Jaikishan Narwade, Shrikant Maske, Ganesh Kolhe या सर्व शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये अर्ज दाखल केलाय. राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित आणि अर्धवेळ शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करणं आणि वंचितांना लाभ मिळवून देणं या मागण्यांसाठी प्रसंगी विधानसभेत अधिवेशन काळात उपोषणास बसून शासनाचं लक्ष वेधून मागण्या मान्य करणं अशा विविध शिक्षकांच्या मागण्या पूर्ण करण्याची आप्पासाहेब शिंदे यांनी ग्वाही दिली आहे.
आज या ठिकाणी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या वतीनं मी अमृतराव उर्फ आप्पासाहेब रामराव शिंदे अर्ज दाखल करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून नगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या पाचही जिल्ह्यामधून जवळजवळ 200 कार्यकर्ते या ठिकाणी आले आहेत. आमचे मित्र या ठिकाणी आले आहेत. त्याच्यामध्ये TDFचे अध्यक्ष MS Lagad sir, Mushtaq Syed sir, आमचे मार्गदर्शक चांगदेवराव कडू सर, त्याचप्रमाणे सर्व आमच्या संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आले आहेत. नाशिक विभागामधून शिक्षकच आमदार झाला पाहिजे आणि विशेष म्हणजे तो शिक्षक हा कार्यरत शिक्षक असला पाहिजे, निवृत्त शिक्षक नको आहे, कार्यरत शिक्षकालाच आमदार झालं पाहिजे अशा हेतूने हे सगळे त्या ठिकाणी आलेले आहेत. अनेक संस्थाचालक आमच्या पुढे उभे आहेत, अनेक धनदांडगी माणसं आमच्या पुढे उभे आहेत, परंतु एक सामान्य शिक्षकाला निवडून देण्यासाठी ही मंडळी या ठिकाणी आली आहेत. आणि मला निश्चित आशा आहे की या 2024मध्ये निश्चित सेवेतील कार्यरत शिक्षक की जो घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिला आहे, शिक्षक असावा, वरच्या याच्यामध्ये एक शिक्षक प्रतिनिधी असावा आणि शिक्षकाचा आमदार व्हावा, हा घटनेने अधिकार दिला आहे. आणि विशेष म्हणजे तो कार्यरत शिक्षक असावा हा अधिकार घटनेने दिला आहे. आणि म्हणून संपूर्ण पाचही जिल्ह्यामधून हे जे सर्व आमचे कार्यकर्ते आले त्यांनी एकच रान पेटवलं आहे की जो चळवळीत काम करणारा आहे, शिक्षक आहे, त्यालाच आम्हाला आमदार करायचं आहे. आणि निश्चित मला आशा आहे की यावेळेस विधान परिषदेमध्ये मी आमदार म्हणून जाईन अशा प्रकारची मला आशा.
त्या 26 तारखेला नाशिक भाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक होत आहे आणि यासाठी आमचे अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे ही उमेदवारी करत आहेत. आज रोजी आम्ही नाशिक येथील आयुक्त कार्यालयामध्ये त्यांचा मोठ्या संख्येने आमचे मतदार उपस्थित राहून, कार्यकर्ते उपस्थित राहून त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत. आप्पासाहेब शिंदे शिक्षक संघटनेचं एक खरोखरच खंबीर नेतृत्व आहे. आम्ही आमच्या <clears throat> शिक्षक संघटनेच्या दोघांच्या कार्यकाळामध्ये अनेक प्रश्न अनेक सेवकांचे मार्गी लागलेले आहेत. आप्पासाहेब हे खरोखर एक लढाऊ कार्यकर्ता आहे. खरं तर त्याला न्याय दिला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्व पाचही जिल्ह्यातून, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर या पाचही जिल्ह्यातून सर्व शिक्षक कार्यकर्ते त्यांच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून त्यांना विजयी करण्याचा आम्ही प्रयत्न.
तुम्ही पहा का विभागामध्ये ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरला असेल त्यामध्ये फक्त आप्पासाहेब शिंदे हेच शिक्षक असून हा मतदारसंघ शिक्षकांचा आहे. संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे, शिक्षकांना अधिकार दिलेला आहे का या मतदारसंघातून फक्त शिक्षकच उमेदवार हा निवडू शकतो, निवडून येऊ शकतो. परंतु आजकाल प्रतिष्ठित लोक, प्रस्थापित लोक, राजकारणी लोक, धनदांडके लोक आणि त्याचबरोबर संस्था चालक या ठिकाणी या मतदारसंघामध्ये इतर त्यांना जागा मिळाली नाही म्हणून या मतदारसंघामध्ये त्यांनी उडी घेतलेली आहे. परंतु माझ्या विभागाच्या, नाशिक विभागाच्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे का शिक्षकातूनच उमेदवार हा निवडून द्यावा ही आपणा सर्वांना विनंती करतो आणि आप्पासाहेब हे हजारोंच्या लीडने निवडून यावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.